सिंह राशी अडीचकी लागण्यापूर्वी या तीन शुभ वस्तू तुमच्याजवळ ठेवा, ज्या तुमच्यासाठी लकी आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे, जो तेज, आत्मविश्वास आणि अधिकाराचे प्रतीक मानला जातो. सिंह राशीच्या लोकांवर जेव्हा अडीचकीचा प्रभाव येतो, उदाहरणार्थ शनी साडेसाती किंवा कोणत्याही मोठ्या ग्रहाचा अशुभ प्रभाव, तेव्हा काही अडचणी, मानसिक तणाव, आर्थिक समस्या आणि आरोग्याच्या तक्रारी निर्माण होऊ शकतात. सिंह राशीसाठी लकी आणि शुभ वस्तू अडीचकीच्या प्रभावापूर्वी जवळ ठेवाव्यात. सिंह राशीच्या लोकांनी पुढील तीन शुभ वस्तू जवळ ठेवल्यास नकारात्मक परिणाम कमी होतात आणि शुभता वाढते. 1. तांब्याचा तुकडा किंवा तांब्याची वस्तू का ठेवावी? तांबे हा सूर्याशी संबंधित धातू आहे, जो सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ मानला जातो. तांब्याचा प्रभाव आरोग्य सुधारतो, मानसिक स्थैर्य वाढवतो आणि आत्मविश्वास वाढवतो. तांब्याचे पाणी प्यायल्याने शरीरातील उष्णता नियंत्रित राहते, जे सिंह राशीच्या गरम स्वभावासाठी उपयुक्त ठरते. कसे वापरावे? तांब्याचा तुकडा लाल कापडात गुंडाळून आपल्या पर्समध्ये किंवा घरात पवित्र ठिकाणी ठेवा. तांब्याची अंगठी उजव्या हाताच्या अनामिकेत परिधान करावी. दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यातील पाणी पिणे शुभ ठरते. 2. गायत्री मंत्राचा यंत्र किंवा तावीज का ठेवावे? सिंह राशीच्या लोकांसाठी गायत्री मंत्र अत्यंत प्रभावी असतो, कारण तो सूर्याशी संबंधित आहे. हा मंत्र मनःशांती प्रदान करतो, नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण करतो आणि यश मिळवण्यासाठी मदत करतो. अडीचकीच्या प्रभावामुळे आत्मविश्वास कमी झाल्यास गायत्री मंत्राची साधना सकारात्मक परिणाम देते. कसे वापरावे? गायत्री मंत्र यंत्र घरातील पूजास्थळी ठेवावे. गायत्री मंत्र तावीज गळ्यात किंवा उजव्या हातात धारण करावा. रोज सकाळी ओम भूर्भुवः स्वाः तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 3. माणिक रुबी रत्न का ठेवावे? माणिक हा सूर्याचा प्रमुख रत्न आहे, जो सिंह राशीच्या लोकांसाठी खूप शुभ मानला जातो. हे रत्न व्यक्तीचे स्वभाव अधिक दृढ आणि आत्मविश्वासपूर्ण बनवते. जर कुंडलीत सूर्य बलहीन असेल तर माणिक धारण केल्याने यश, कीर्ती आणि अधिकार प्राप्त होतो. सिंह राशीच्या लोकांना ज्या काळात मोठे निर्णय घ्यावे लागतात, त्यावेळी माणिक धारण केल्याने योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. कसे वापरावे? माणिक रुबी रत्न सोन्यात घालून उजव्या हाताच्या अनामिकेत घालावे. गुरुवारी किंवा रविवारी सूर्योदयाच्या वेळेस हे रत्न धारण करावे. धारण करण्यापूर्वी ओम ह्रा ह्रीं ह्रौं साह सूर्याय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करावा. अतिरिक्त शुभ उपाय सिंह राशीसाठी उपयुक्त. जर अडीचकीचा प्रभाव जाणवत असेल तर पुढील उपाय लाभदायक ठरू शकतात. सूर्याला अर्घ्य द्या. दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात गूळ किंवा लाल फूल टाकून सूर्याला अर्पण करा. हे केल्याने नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. रुद्राक्ष धारण करा. सिंह राशीच्या लोकांनी तीन मुखी किंवा बारामुखी रुद्राक्ष धारण करावा. हे रुद्राक्ष आत्मविश्वास वाढवते आणि मानसिक स्थिरता देते. शनिवारी काळ्या तिळांचे दान करा. शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून बचाव करण्यासाठी शनिवारी काळे तीळ, लोखंड, काळे वस्त्र किंवा तेल दान करावे.
विशेषतः गरीब आणि गरजू लोकांना मदत करणे सिंह राशीच्या लोकांसाठी शुभ ठरते. हनुमान उपासना करा. सिंह राशीचे लोक हनुमान चालिसा पठण केल्यास ग्रहयोगाचा प्रभाव सौम्य होतो. मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन तेल आणि सिंदूर अर्पण करणे लाभदायक ठरते. सिंह राशीच्या जातकांनी अडीचकीच्या प्रभावापूर्वी तांब्याचा तुकडा, गायत्री मंत्र तावीज आणि माणिक रत्न जवळ ठेवल्यास नकारात्मक प्रभाव कमी होतो. तसेच सूर्योपासना, रुद्राक्ष धारण, हनुमान उपासना आणि दानधर्म केल्याने शुभ फल मिळतात. हे उपाय केल्याने सिंह राशीच्या लोकांना आत्मविश्वास, यश आणि मानसिक स्थैर्य मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.